साऱ्या जगामध्ये कुठं जाय, साऱ्या कुठं बी जाय,
जय भीम. उद्या 19 एप्रिल 2024 रोजी रिपब्लिकन सेना, वंचित बहुजन आघाडी, MIM आणि आंबेडकरी चळवळीतल्या अनेक संघटना असं मिळून सायन्स कोरमध्ये मैदानामध्ये आपण एक जाहीर सभा घेतलेली आहे. ज्या जाहीर सभेला प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर भीमराव आंबेडकर आणि मी स्वतः आनंदराज आंबेडकर उपस्थित राहणार आहे. आणि आंबेडकरी चळवळीची एक एक वज्रमूठ या निमित्त या अमरावतीकरांना आपण दाखवून द्यायची आहे. या कार्यक्रमाच्या आधी शिंदेशाही फेम आदर्श शिंदे यांचा वाद्यवृंद सुद्धा असणार आहे. आपण सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की या कार्यक्रमाला येऊन आंबेडकर चळवळीची ताकद.